कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक एक आणि नवीन प्रभाग क्रमांक दोन समतानगर भागामध्ये रस्त्यांची पावसाच्या पाण्यामुळे अत्यंत दुरवस्था झालेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही आणि त्यामुळे निवेदन देण्यासाठी कोपरगाव नगर परिषदेमध्ये समतानगर भागातील काही महिला आलेल्या आहे. परंतु पंधरा ते वीस मिनिटं या ठिकाणी झालेले आहे. मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर या महिला सर्व थांबलेल्या आहे. मुख्य अधिकाऱ्यांची ऑनलाईन मीटिंग चालू असल्याने या महिलांना या ठिकाणी तात्काळ उभं राहण्याची वेळ येते आहे. आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थाने मुख्याधिकारी किंवा उपमुख्याधिकारी जबाबदार अधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी यायला हवं होतं, मात्र त्यांची मीटिंग चालू आहे तर काही अधिकारी अनुपस्थित आहे, त्यांच्यामुळे या ठिकाणी या महिलांना उभं राहण्याची वेळ आलेली आहे. आपण प्रथमतः त्यांच्या समस्या काय आहे ते जाणून घेणार आहोत. नेमके काय तुमच्या समतानगर भागातील समस्या आहे?
आमचं ग- गटर लाईन, ड्रेनेज लाईन नाही आहे. पा चिखल सगळं सा- रोडला सगळं चिखल पाणी झालेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी किती वेळापासून थांबलेले आहात?
आम्ही एक तास झालं या आलेलो आहे.
अच्छा, मुख्याधिकारी काय म्हणताय?
त्यांची मीटिंग चालू आहे ना, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहे.
तुमचं निव- निवेदन स्वीकारलं गेलं का?
आज आम्ही आत्ताशी दिलेले आहे. आम्ही त्यांना दोन तीन वेळा दिलेले आहे, पण अजून झालं नाही.
नाही, आ- आत्ताची काही कंडिशन, यापूर्वी किती वेळ तुम्ही निवेदन दिलं?
पाच सहा वेळा दिलेले निवेदन.
किती वर्षांपासून तुम्ही अ, त्या ठिकाणी राहतात आणि काय परिस्थिती आहे?
आ-
बो- बोला.
अ, आम्ही इथं दोन हजार तेवीस पासून चार पाच निवेदनं दिलेले आहे रस्त्यांसाठी, गटरीसाठी पण पण अजून काही म्हणजे आमचे कामं झालेले नाही आहे. आणि आता एक तास झालेला आहे, इथं सर्व महिला आम्ही बसलेले आहे सरांच्या बाहेर, साहेबांच्या निवेदन घेऊन आलेलो आहे, ऑफिसच्या बाहेर बसलेलो आहे. एक तास झालेला आहे, अजून पण म्हणजे काही हे नाही.
रस्ते गटारी नाही, काय अडचण येते? पुढे या जरा.
आमच्याकडे रस्ते पण नाहीये, गटरी पण नाहीये, आमच्याकडे कुठलीच सोय नाहीये. लहान मुलांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो. लहान मुलांना चालत पडता, वयस्करांना ते अपंग आहे त्यांना चालता येत नाही. भरपूर जणांना त्रास होतो जाण्यासाठी. तर आम्हाला तात्कालीन गटरी आणि रस्ते करून देण्यात यावे.
ताई, तुम्ही त्या ठिकाणचे रहिवासी आहेत का? किती वर्षांपासून त्या ठिकाणी राहतात आणि काय परिस्थिती आहे?
तिथं जवळजवळ वीस बावीस वर्षापासून, पण आता जे आशुतोष दादांनी भरपूर कामं केलेले आहेत आणि जे आता कामं मंजूर होऊन आलेत ते तात्काळ लवकरात लवकर चालू करून देण्याबाबत शिवसाहेबांना भरपूर प- म्हणजे मेन रस्ते झालेत, पण मध्ये गल्ली आणि त्यांचं भरपूर कामं बाकी आहेत.
सध्या पावसामुळे काय अ, परिस्थिती होते?
तेवढे लवकरात लवकर चालू करण्यात जाण्याबाबत निवेदन देत आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर समतानगर भागामध्ये अ, अनेक रस्ते आणि गटरे यापूर्वी झालेले आहे, परंतु काही भाग अजूनही विकासापासून वंचित आहे. त्या ठिकाणी अ, पावसाचा पाणी रस्त्यावरती साचतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. आपण सध्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेरची ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मुख्याधिकारी सुहास जगताप यांची ऑनलाईन बैठक मध्ये सुरू आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की अ, मी कॅमेरामॅनला सांगेल की ही सर्व परिस्थिती जी आहे तर दाखवावी की मुख्य अधिकाऱ्यांचं या ठिकाणी ऑनलाईन बैठक सुरू असल्यामुळे आणि अ, उपमुख्य अधिकारी जे आहे ते देखील आज उपस्थित नाहीये, त्यामुळे या महिलांना बराच वेळ या ठिकाणी थांबण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे नगरपालिकेला नागरिकांच्या या समस्यांचं गांभीर्य नाही का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि सर्व महिला वर म- महिला भगिनी या ठिकाणी बऱ्याच वेळपासून या ठिकाणी थांबलेल्या आहे, परंतु नगरपालिकेचा कोणा कोणताही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाला या संपूर्ण प्रकारचा या समस्यांचं गांभीर्य नाही का, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहता लोकप्रतिनिधी असेल किंवा अं, पालिकेचे वरिष्ठ जबाबदार अधिकारी असतील, हे नागरिकांच्या समस्या अ, सोडवण्यासाठी अ, काय पुढची भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.